अन्नपूर्णेश्वरी सोसायटीची वार्षिक सभा उत्साहात, अडतीस पूर्णांक अकरा लाखाचा निव्वळ नफा, अकरा टक्के लाभांश जाहीर. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली आमदार गणेश हुक्केरी यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली अन्नपूर्णेश्वरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सदलगा येथील मुख्य शाखेसह केवळ आठ वर्षात आठ शाखांमधून सभासदांचा विश्वास पूर्ण सेवा देत आहे. केवळ आठ वर्षात संस्थेकडं एकेचाळीस कोटी चोपन्न लाख सदुसष्ट हजार दोनशे एकोणपन्नास रुपयांच्या ठेवी स्वरूपात घेऊन संस्थेने जनसामान्यांचा विश्वास संपादन केलाय, हे अभिमानाचं सांगू इच्छितो, असं प्रतिपादन संस्थेचे संस्थापक आमदार गणेश हुक्केरी यांनी केलं.
हुक्केरी पुढे म्हणाले, आपल्या संस्थेच्या माध्यमातून सभासदांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी शैक्षणिक कर्जे देऊन, शेती उद्योग, वेगवेगळ्या व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देऊन सर्वांना सतत सहकार्य करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. अध्यक्षस्थानी बाबन्ना समत शेट्टी हे होते. ॲडव्होकेट रमेश देसाई रमेश देसाई यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे मुख्य व्यवस्थापक बी के काडापूर यांनी आर्थिक अहवाल वाचन केले. दोन हजार नऊशे ब्याण्णव सभासद असून भाग भांडवल तेहतीस लाख सहा हजार सातशे रुपये आहे. रिझर्व्ह व इतर फंड एक कोटी दहा लाख चौदा हजार सहाशे वीस रुपये, कर्ज तेवीस कोटी छत्तीस लाख सत्याऐंशी हजार सातशे बावीस रुपये, खेळते भांडवल बेचाळीस कोटी सत्त्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर रुपये, निव्वळ नफा अडतीस लाख अकरा हजार एकशे एक्केचाळीस रुपये झाला आहे. अकरा टक्के लाभांश जाहीर केला. स्वागत सुमेरू पाटील, प्रास्ताविक आर एच सय्यद तर सूत्रसंचालन मल्लिकार्जुन नडुगेरी यांनी केलं. अभयकुमार पाटील यांनी आभार मानले. यावेळी अरुण देसाई, ॲडव्होकेट रमेश देसाई, माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, बाबन्ना समत शेट्टी, सतीश पाटील, मोहन शितोळे, अभयकुमार पाटील, उदयकुमार पाटील, सुमेरू पाटील, प्रकाश अनुरे, महादेव मदाळे, उदय पाटील, अण्णासाहेब कदम, गजानन पाटील, उदय बदनिकाई, भीमराव माळगे, संतोष नवले आणि आठही शाखेचे सभासद, संचालक, सदस्य आणि कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.